नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल खानदेशी पद्धतीने झणझणीत असं उडदाच्या डाळीचं घुटं बनवणार आहोत, जे ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला अप्रतिम लागतं. दुपारच्या जेवणाचा तर हा एक उत्तम पर्याय आहे. त्यासोबत हिवाळ्यामध्ये आवर्जून असा उडदाच्या डाळीचं घुटं बनवावं, अतिशय पौष्टिक आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका कुकरमध्ये आपल्याला अर्धा कप सालासकट उडदाची डाळ घ्यायची आहे. तर काळी उडदाची डाळ यासाठी आपल्याला वापरायची आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकी आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. पाव कपाला थोडी कमी तुम्ही बघू शकताय, 2 टेबलस्पून पुरेशी होते. आता या दोघंही डाळी आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि मग धुतल्यानंतर गॅसवर आपल्याला हा कुकर ठेवायचा. यामध्ये 2 कप इतकं पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर ही डाळ शिजायला थोडं पाणी जास्त लागतं आणि डाळ शिजायलाही थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. मीठ टाकलं की याला ढवळून घ्यायचं आहे, एक उकळी आणायची आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावताना नेहमी शिट्टी काढून घ्यायची आहे. आधी कुकरचं झाकण लावलं गेलं की मग शिट्टी लावायची आणि मीडियम फ्लेमवर याच्या 3 शिट्ट्या पूर्णपणे करून घ्यायच्या आहे. याच्या 3 शिट्ट्या होत आहे तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला होता. पूर्णपणे याची वाफ निघाली आहे, डाळ अगदी मऊसूत शिजली आहे. डाळ थोडीही कच्ची असेल तर तुम्ही अजून एखादी शिट्टी करून घेऊ शकतात. आता वाटणासाठी लोखंडाच्या तव्यावर आपल्याला 1 चमचा तेल, त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून टाकायचा आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलला की यामध्ये 3 टेबलस्पून इतकं सुकं खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा हलकंसं सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचाही रंग बदलला की मग आपल्याला यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्याचबरोबर 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि 5 हिरव्या मिरच्या मी या ठिकाणी घेतल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे घुटं झणझणीत भाकरीसोबत खायला छान लागतं, त्यामुळे मी इथे 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. 1 मिनिटासाठी आपल्याला हे मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची. मूठभर काड्यांसकट कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता बघा, रूम टेम्परेचरवर हे पदार्थ सर्व गार झाले आहे. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण रेडी आहे. एकीकडे गॅसवर मी 3 कप पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं मोहरी चांगलं फुललं की मग आपल्याला यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटणसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अगदी पाव चमचा इतकी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. याला छान परतवून घ्यायचं आहे. बाकीचे मसाले आपण यात टाकले नाही कारण आपण हिरवी मिरची भरपूर वापरलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा हिंगही टाकलेला आहे मी. आणि एखाद मिनिटासाठी लो फ्लेमवर परतवले गेले मसाले की यामध्ये शिजवलेली सर्व डाळ टाकून घ्यायची आहे आणि गरम केलेलं आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ घट्ट हवी त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता मी यामध्ये मीठ शिजवतानाच टाकलेलं होतं, त्यामुळे मी पुन्हा मीठ टाकलेलं नाही. तुम्ही या स्टेजला याला एक चव घेऊन बघायची आणि मग मीठ तुम्ही कमी जास्त करू शकतात. झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला ही भाजी 10 मिनिटासाठी उकळवून घ्यायची आहे. तर इथे आपलं झणझणीत असं उडदाच्या डाळीचं घुटं रेडी आहे, जे मी ज्वारीची भाकरी लोणच्यासोबत सर्व केलेलं आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.